ओबीसी आरक्षण बचावासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील ओबीसी योद्धा प्रल्हाद कीर्तने यांचे कीर्तनवाडी येथे सुमारे सहा दिवसापासून आमरण उपोषण चालू होते. सरकारने घेतलेल्या मराठा आरक्षणासंदर्भात अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व मंत्री छगनजी भुजबळ यांच्या आदेशाने आज महात्मा फुले समता परिषद अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष श्री सुभाषरावजी लोंढे, अरविंदजी सोनटक्के, रमेश गोरे, महिला जिल्हाध्यक्ष संगीताताई ढवळे, राजेंद्र बनसोडे, अनिल गाडीलकर, भीमराव बनसोडे, विनायक चोरमले, भगवान वीर अण्णासाहेब पेटेकर, विठ्ठलराव वारकड, अमोल सुडके, श्रीधर घोंगडे, शरद गालाडे, खरवंडी विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे माजी चेअरमन वामनरावजी कीर्तने, सुखदेव कीर्तने, अतुल कीर्तने, शहादेव कीर्तने, अंबादास नाना कीर्तने, वैभव कीर्तने, विनायक कीर्तने हे आंदोलनस्थळी उपस्थित होते. तर चालू असलेले उपोषण हे वरील मान्यवरांच्या उपस्थितीत पाथर्डी तहसीलचे निवासी नायब तह नायब तहसीलदार सानप साहेब यांच्या उपस्थितीत सोडण्यात यश आले. हा कीर्तने प्रल्हाद म्हणजे दुसरा ओबीसीचा प्राण आहे असेच म्हणावे लागेल. न्यूज लोकमंचसाठी मी अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी विजय शिवगजे.
सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. या ठिकाणी जिल्ह्यातून आलेली सर्व तोलामोलाची पाहुणी मंडळी, समता परिषदेचे कार्यकर्ते, ओबीसीचे कार्यकर्ते, जमलेल्या माझ्या आमच्या जिल्हाध्यक्षा संगीताताई आणि जिल्हाध्यक्ष आमचे सुभाषजी लोंढे आणि या ठिकाणी तहसीलदार साहेबांच्या आदेशाने या ठिकाणी उपस्थित असणारे सानप साहेब आणि तलाठी भाऊसाहेब आणि बाकीचे सर्व अधिकारी, पदाधिकारी आणि भावांनो आणि बहिणींनो, प्रल्हाद भाऊनी गेल्या सहा दिवसापासून या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. लढा कशाचा आहे मित्रांनो? लढा आहे फक्त तुमच्या हक्काचा आणि अधिकाराचा.